Welcome to travel and stay. ह्या व्हिडिओमध्ये आपण ताम्हिणी घाटाची थोडक्यात माहिती, तिकडच्या राहण्याच्या जागा, Places to visit आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवासाचा आनंद घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया ताम्हिणी घाटाच्या या व्हिडिओला. नवीन नवीन ठिकाणांची संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी Travel and stay चॅनलला Subscribe करा. सह्याद्रीच्या पर्वतरांगातील ताम्हिणी घाट म्हणजे पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि रायगड जिल्ह्यातील माणगाव यांना जोडणारा रस्ता. ताम्हिणी घाटातलं धुकं मुळशीच्या रस्त्यांवर मध्ये मध्ये खेळायला येत होतं. या सुंदरशा मुळशीमध्ये जर तुम्हाला राहायचं असेल तर आम्हाला रस्त्यात विजयश्री हॉटेल दिसलं. त्याचे डिटेल्स, फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवरही पॉज करून बघता येतील आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहेत, तर डिस्क्रिप्शन नक्की वाचा. तिकडूनच पुढे काही अंतर गेल्यावर मुळशीमध्ये दुसरा स्टे ऑप्शन मिळतो, तो म्हणजे 4 Season Resort. आम्ही पहिला हॉल्ट घेतला 4 Season हॉटेलच्या बाजूला असलेल्या सेल्फी पॉईंटच्या इकडे. आपण आता बघूया सेल्फी पॉईंट. 4 Season रिसॉर्टच्या बाजूचा हा सेल्फी पॉईंट जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकने, सबस्क्रिप्शनने मला असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर प्रोत्साहन मिळतं.
आम्ही एकदा येत होतो ताई आणि त्यांच्या गाडीतून, त्या बासोच्या तिथे कमानीवरती मोर होता.
हा. हो हो, वाव.
हा जवळ, आणि अरे काय घाबरत बिबरत काय नाही काय नाही, आपला बसलेला सकाळ.
हा, इथे आलो बाबा.
वाव,
हे ताम्हिणीचं काढतो बोर्ड आहे ना. झूम कर.
ताम्हिणी घाटात एका धबधब्याच्या जवळ आम्ही घेतलाय दुसरा हॉल्ट. ताम्हिणी घाटाचा हा निसर्गरम्य पट्टा जवळजवळ 15 किलोमीटरचा आहे. ताम्हिणी घाटात तुम्हाला राहायचं असेल तर गरुडमाची आणि बाशो रिसॉर्ट फार सुप्रसिद्ध आहेत. त्यांचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलेच आहेत. निसर्गाचे सुंदर देखावे बघत आम्ही मुळशीवरनं ताम्हिणीपर्यंत आलो आहोत आणि ताम्हिणीच्या त्या एका स्पॉटची वाट बघत आम्ही गाडी चालवतोच आहे. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच सुंदर सुंदर देखावे पुढेही बघत राहा.
अरे हा काय रोड मस्त आलाय. याला लास्ट टाइम आम्ही आलेलो एवढं खड्ड्यामधनं बॉडीला टच झालेली गाडी माहिती आहे, खड्डा ट्रॉक रॉक असा झालेला.
हो.
We love Tamhini.
ती चिकन होडक्यात बुडवलंच पाहिजे.
वाव, महाराष्ट्र माझा.
तू लेफ्ट लेफ्ट, सॉरी, राईटला बघ, राईटला.
ऐचा
राईटचे पण डोंगर चांगले आहेत हा.
सांगते ना, याच्या गाडीला काचा नको.
झाला अर्धा तास.
अर्धा मिनिट.
बाबा झोप काढा तुम्ही, कारण आता 1 मिनिटच झालाय.
बाबा 3 मिनिटं झाली.
कसली?
ते अर्धा तास चालवायची होती ना गाडी.
आता म्हणजे आता 0 मिनिटं उरली वरची.
वाव, रस्ता बघ किती सुंदर वाटतंय.
जय श्रीराम, ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय.
डोंगर
हे माकड बघ राईटला.
ए माकडा माकडा.
ते बघ, माकडं बघा, माकडं.
<laughs> शरीर लगेच. जय बजरंग.
जय बजरंग बली. त्याचं ध्यान तिकडेच.
तोड दे.
दुश्मन की नली.
माळशेज घाटाप्रमाणेच ताम्हिणी घाटातही असंख्य धबधबे तुम्हाला दिसतील. तुम्ही जर ट्रॅव्हल अँड स्टेचा माळशेज घाटाचा व्हिडिओ बघितला नसेल तर वरती आय बटनवर तुम्हाला तोही मिळेल.
घे घे, झालं. इथे पण धबधब्यात उतरू शकतो. चांगला धबधबा आहे हा.
खतरनाक आहे वरतून.
काही म्हण, पण पावसाळ्याचा भारी वाटतं नाही ना?
सामने
निसर्गाचं हेच नाही, म्हणून असं फिरावं नुसतं घाटात फिरलं तरी बरं.
बाबा ताम्हिणी.
हवं काय दिसतंय वरतून.
यो
हे बघ, आला धबधबा वरती.
आला हा पॉइंट आला.
आला आला.
आला आला मारा.
ए, ते बघ, ते बघ, तेवढं पाणी ढुंढुल्या.
हाच तो स्पॉट जिथे आम्हाला पोचायचं होतं. हा स्पॉट ताम्हिणीच्या पीक पॉईंटच्या एक्झॅक्टली अर्ध्या रस्त्यावर आहे. त्यामुळे आम्ही ताम्हिणी घाट अर्धा चढून इथेच थांबलोय.
प्रेशर असेल बघ तिकडे. हो ना. आपण आता एक्झॅक्टली
याच स्पॉटला खळाळून वाहणारा प्रचंड असा मोठा धबधबा तुम्हाला दरीत बघायला मिळतो. त्याच दरीत दडलेलं धुकं क्षणात सगळीकडे पांढरी चादर पांघरतं. तुम्ही जर अजूनही Travel and stay चॅनलला Subscribe केलं नसेल तर लवकरच Subscribe करा, कारण पुढचा व्हिडिओ येतोय ताम्हिणी घाटात खाण्याची उत्तम सोय कुठे होईल यावर. अशा प्रकारे या धुक्याच्या प्रदेशात एक प्लेट गरमागरम भजी खाऊन आम्ही परतीचा प्रवास सुरू केला आहे. व्हिडिओच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. पुनर्मिलापम.